नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली 311 क्विंटल, जास्तीचा जास्त दर आहे 4341 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली 300 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4310 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4235 रुपये क्विंटल. बघा, तसे पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी आवक आलेली 190 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती मेहकर या ठिकाणी आवक आलेली 930 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4345 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल. जात आहे लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती लातूर मुरुड या ठिकाणी आवक आलेली 55 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4375 रुपये क्विंटल.